अ, नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी छोटू गुटले, तालुका जिल्हा नाशिक. आज आपण अ, नाशिकमध्ये जाण आपलं आंबे दिंडोरी गावात आलेलो आहे, संदीप भाऊ बनकरांकडं आणि गणेश भाऊ मुळाणींकडं. मागे आपण पंधरा वीस दिवसापूर्वी त्यांच्या प्लॉटला एक फार्मर मीटिंग झाली होती पंचवीस तीस लोकांची. तर त्यांना आपण शेड्यूल दिले होतं त्या मीटिंगमध्ये, तर अ, त्यांनी बऱ्यापैकी शेड्यूल फॉलो केलं आहे. तर आपण त्यांच्यासोबत बोलूया. म्हणजे आता छाटणी झालेली होती, आपण अ, त्यांना गर्भधारणेसाठी स्प्रे वगैरे दिला होता, तर आपण त्यांच्यासोबत बोलूया. नमस्कार सर, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव संदीप बन बनकर. आम्ही ह्या प्लॉटची छाटणी साधारणतः पंधरा ऑगस्ट पंधरा ऑगस्टच्या आसपास केली.
अच्छा,
साधारणतः एक महिना झाला.
बरं,
तर हां, एक महिन्यानंतर आपण जे दिलं होतं गुटले साहेब शेड्यूल, ते संपूर्ण शेड्यूल फॉलो केलं.
ओके.
त्यात सर्वप्रथम
आता एक विचारायचं झालं, आता एक कळ्या म्हणजे एक बी असे मला हे दिसत नाही, तर याच्यासाठी काय झालंय तुमचं? म्हणजे आता एक कळीला, प्रत्येक कळीला आहे ना चार चार फुलं दिसत आहेत.
तर तर त्याला आम्ही ना सुरुवातीचा स्प्रे आपला तेरा झिरोच्या तेरा चाळीस त्या, त्याच्यानंतर प्लॅनोफिक्स आणि झूम याचा स्प्रे घेतला छाटणीनंतर एक पाच सहा दिवसानंतर.
मग तेरा चाळीस तेरा झूम, हो बरोबर,
हां, त्याच्यानंतर त्याची एकदम चांगल्यापैकी फुटवा झाला, माल पण भरपूर प्रमाणात निघाला, समाधानकारक. आणि उर्वरित राहिलेले शेड्यूल त्यांनी दिलं होतं ते पण फॉलो केलं, बेसल डोस टाकला.
ओके ओके.
हां, एकदम
आणि म्हणजे अजून तुम्हाला म्हणजे कसं रेग्युलर असं का कामकाजाच्या प्रॅक्टिसमध्ये आजमध्ये कसं किती फरक वाटतो काय? म्हणजे आता काय होतंय,
साधारणतः मी पेरूच्या पेरूमध्ये दोन वर्षापासून काम करतो, पण सरांचं शेड्यूल फॉलो केलं तर एक महिन्यामध्ये मला एवढा सुंदर रिझल्ट भेटला का आपलातून. याच्या अगोदर माझ्याकडे प्लॉट होते, दोन तीन एकर प्लॉट आहे, पण असे रिझल्ट भेटलेच नाही.
म्हणजे एवढी सेटिंग वगैरे नाही झाली कधी का?
हो, नाही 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 सेटिंग झाली नाही, एवढा माल आणि एका झाडावर साधारणतः आज साठ सत्तर फुल दिसतंय एकाच फ्लॅशला.
एकाच फ्लॅशला, अजून पुढच्या फ्लॅशला येणारच आहे बऱ्यापैकी.
हो, शंभर टक्के येणारच. तर सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे, गुटले सरांचं आम्ही आभारी आहोत.
हम्म, नाही तसं
हं, आणि तुम्ही पण त्यांचं शेड्यूल फॉलो करा.
बर. तुमचं एकदा नाव, गाव, पत्ता थोडंसं लोक म्हणजे शेतकरी बांधवांना माहिती होईल, सांगा.
माझं नाव संदीप सावीराम बनकर, आंबे दिंडोरी.
किती एकर प्लॉट आहे?
तीन एकर प्लॉट आहे आपला.
ओके, किती वर्ष झाले आहे सर?
काही झाडं आपले एक एकर प्लॉट दोन वर्षात झाला आहे, याच्यासोबत एक एकर आहे आणि याच्या अगोदर म्हणजे एक दीड वर्षाचा प्लॉट झाला आहे.
ओके ओके
असे तीन स्टेपला तीन प्लॉट आहे. हा एक एकरचा प्लॉट याला साधारणतः आज पंधरा महिन्यात झाला आहे जवळपास.
ओके. गणेश भाऊ, तुमचं काय म्हणणं आहे?
तुमचे बेसल डोस आणि या- हे आपलं झूम हे मारल्यामुळं झाडाची जी ग्रोथ आहे ना ती एकदम फास्ट आणि व्यवस्थित झाली आणि सेटिंग बी चांगल्या प्रमाणात झाली.
काळोखी वगैरे पण झाड पण इकडं आता जिकडं म्हणजे जिकडं बघितलं तिकडं मालच माल दिसतो आहे, म्हणजे असं नाही का म्हणजे त्या हिशोबाने.
आणि फुटवा फुटवा सुद्धा एक सारखा. हो आहे. आणि
एकही झाड असं नाही का त्या झाडावर माल नाही
हो
बरोबर.
असं दिसतंय. आणि झाडाला जी ग्रीनरी पाहिजे आपल्याला ती
हां
म्हणजे थोडा पुढचा मार्केटचं थोडं प्लस मायनस जरी असला काय होतं आता बऱ्यापैकी फोम शॉर्टेज आहे, म्हणजे तोपर्यंत तो लॉट निघून तुमचा पुढच्या लॉटला येणार आहे.
ग्रीनरी
पण मग मार्केट प्लस मायनस असलं तरी म्हणजे मला आता वाटतं ॲव्हरेज क्वालिटी केलं पाहिजे.
शंभर
कसं आहे साहेब, अं, मार्केटचं आपल्या हातात नाही, पण माल कमवणं आपल्या हातात आहे.
येस, क्वालिटी जर निघाली
हां, तर
हो हो
तुम्हाला जिथं दहा क्विंटल काढणार आहे पंधरा क्विंटल काढा, वीस क्विंटल काढा, तुमचा ॲव्हरेज
क्वालिटी क्वांटिटीकडे लक्ष न देता क्वालिटीकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे.
बरोबर
आवरेज शंभर टक्के हे जर डोस दिले तर आवरेज शंभर टक्के निघेल. जरी मार्केट कमी असली पण आवरेज जरी झालं तरी आपली सर्व सर हो लेवल होऊन जाते या गोष्टीत.
लेवल होते बुवा. ओके. आणि तुमच्या गावात किती टक्के पेरूची लागवड आहे सर?
साधारणतः आमच्याकडे एक वीस एकर प्लॉट आहे सगळे टोटल वीस, हो वीस वीस
सगळे वीस वीस पंचवीस एकर आहे.
हो.
पंचवीस एकर दा- पेरूचे प्लॉट आहे. त्यात बऱ्यापैकी नवीनच शेतकरी आता आहे आणि जुने म्हटलं तर एक तीन चार शेतकरी फक्त, याच्या व्यतिरिक्त कोणी नाही.
ओके, thank you sir, धन्यवाद.
हं. okay, धन्यवाद.